पौष महिन्याप्रमाणेच श्रावणामध्ये सुद्धा आदित्य राणूबाईचं व्रत करण्याची पद्धत आहे. श्रावणामध्ये जितके रविवार येतील तितके रविवार आपल्याला हे व्रत करायचं असतं. हवं तर तुम्ही दिनदर्शिकेमध्ये पाहू शकता, तिथे तुम्हाला श्रावणातल्या दर रविवारी असं लिहिलेलं दिसेल आदित्य पूजन म्हणून. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणातल्या रविवारी ऐकण्यासाठी म्हणून आदित्य राणूबाईची कथा सांगणार आहे. तर ही कथा तुम्ही संपूर्ण ऐका आणि कमेंट्समध्ये ओम सूर्याय नमः लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करते. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणायला रानात जायचा. तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय ग बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, मी तसे करणार नाही. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. काय वसा तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदितवारी मौन्यानं म्हणजेच मुकाट्यानं उठावं, सचीळ स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानांवर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तांतू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगांचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चळावी, सहा मास पाळावी, माघी रथसप्तमीस पूर्ण करावं, बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकढ तूप मेहून जेवू सांगावं. असेल तर साडीचोळी, नसेल तर जोड गळसरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि व्रताचं उद्यापन करावं. ब्राह्मणानं वसा पूर्ण केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशाला द्याव्या? दासी कराल, बटकी कराल. नाही, तसं करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलींची लग्न करून दिली. एक एक राजाच्या घरी तर दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण बारा वर्षांनी मुलींच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं पाट दिला. पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजा पारधीला जाणार आहे, त्यांना जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तेथून निघून गेला. तिथून तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाट दिला. पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कुणाची ऐकू? घरात गेली.
उतरंडीची सहा मोती आपली तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. तर ही मोते म्हणजे तीळ होय. त्याने मनोभावे कहाणी सांगितली, लेकीनं ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारले, मुलींचा समाचार कसा आहे? त्याने उत्तर दिले, जिने कहाणी ऐकली नाही ती दरिद्रानं पिडली आहे, दुःखाने गांजली आहे. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी आनंदात आहे, तिकडे जाऊन तिने काही दिले तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कुणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणींचा मुलगा आलेला आहे. दासींनी जाऊन तसं सांगितलं, तुमच्या बहिणीचा मुलगा आलेला आहे, फाटके नेसला आहे, तुटके पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा आहे. परसदाराने त्याला घेऊन या. परसदाराने त्या घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्या. जाताना कुठं ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा असं सांगितलं. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला, हातीचा कोहळा काढून नेला. घरी गेला आणि आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? दैवाने दिले आणि कर्माने नेले. मावशीनं दिलं होतं पण ते सर्व नेलं. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासींकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठवला. प्रधानाच्या राणीनं त्याला घरी घेऊन न्हाऊ माखू घातला, जेऊ खाऊ घातला, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा असं सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट आईला सांगितली. दैवानं दिलं ते सर्व कर्मानं नेलं. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखे घरी नेऊन न्हाऊ माखू घालून नारळ ठेवून पोखरून होन मोहरांनी भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यायला विहिरीत उतरला आणि तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडवलं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखं न्हाऊ माखू घातलं, जेऊ खाऊ घातलं, दह्याची शिदोरी होन मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला आणि आईने विचारले, मावशीनं काय दिलं? आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनेही तिला परसदाराने घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं, पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस गं ते मलाही सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला काय उपाय करू? तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी आली. श्रावण मास आला. बहिणीनं सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं.
राजानं बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्रं आली, चामरं आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिणीला एवढं वैभव कोठलं? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा बोलावू आलेला आहे. तशी ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले, वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामास स्वयंपाक केला. राजाला वाढले, आपले पान वाढून घेतले. तेव्हा बहिणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. वाटेने एक मोळी विक्या जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी सहा मोत्ये म्हणजेच तीन तीळ आणि तीन तांदूळ राणीने घेऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मलाही सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढले. आपले पान वाढून घेतले. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला बोलवले आणि म्हटले, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू? मी आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने सहा मोत्ये आणली आणि तीन त्याला दिली, तीन आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली. त्याने ती मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मलाही सांगा. राणीने त्यास वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिथं तिनं स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक म्हातारीचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पानं खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडते आहे. बरं येते, असे म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. तिने ती चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा जो वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तोही आला आणि सर्पाने खाल्ला होता तो सुद्धा आला. ती बाई म्हणाली, बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मलाही सांग. मग राणीने तिला सुद्धा वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिथं पण पहिल्यासारखंच केलं. कोणी उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. काना डोळा मासाचा गोळा, त्याला हातपाय नाही. असा एक मनुष्य रस्त्यावर पडलेला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताना केला. सहा मोत्ये होती. त्यातली तीन आपण घेतली व तीन त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली. ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाले. तेव्हा तो म्हणाला, बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मलाही सांगा. राणीने त्याला पण वसा सांगितला.
पाचव्या मुक्कामाला घरी आले. स्वयंपाक केला. षड्रस पक्वान्ने जेवायला केली. सूर्यनारायण जेवायला आले. भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा हा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होतं. तिने आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळंचवाळं डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मण, मोळीविक्या, म्हातारीला इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हाला आम्हाला होवो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर अशा पद्धतीने तुम्ही श्रावणातल्या दर रविवारी ही कहाणी ऐकायची आहे. आणि कहाणी ऐकत असताना सर्वांनी आपल्या हातामध्ये तीन तीळ आणि तीन तांदूळ घेऊन बसायचं असतं. आणि एकदा की ती कहाणी ऐकून झाली की मग आपल्याला ते तीन तीळ आणि तांदूळ तिथे सूर्यनारायणांपाशी अर्पण करून द्यायचे असतात. ज्यांना इतकी मोठी कहाणी वाचायला वेळ नाही त्यांनी पाच शब्दांची कहाणीसुद्धा सूर्यनारायणांना सांगू शकतात, कारण ही कहाणी आपण वाचायच्या वेळेस कोणाला तरी सांगायची असते आणि अगदीच आपल्याजवळ ऐकायला हे कोणी नसेल तर आपण ही कहाणी स्वतः सूर्यनारायणांना सुद्धा सांगू शकतो. मग त्यावेळेस असं म्हणायचं, जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी, जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी, अशी रानूबाई शहाणी, ऐका सूर्यनारायणा ही तुमची कहाणी. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही सांगू शकतात. मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही आदित्य राणूबाईची धार्मिक कथा मला कमेंट्स करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे सर्वांना श्रावणातल्या प्रत्येक रविवारी ही कथा ऐकता येईल. आता आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून कथा ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.